कॅबिनेट शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने दर्यापूर गटशिक्षण अधिकारी यांच्यामार्फत निवेदन पाठवण्यात आले. सविस्तर वृत्तवेध असे की इंग्रजांनी सुरू केलेले शिक्षण पद्धती म्हणजे लॉर्ड मॅकॅनिक ती शिक्षण पद्धती आजपर्यंत सुरू आहे. त्यामध्ये थोडाफार बदल केला जातो, परंतु त्या शिक्षण पद्धतीची कुठलीही मुळात बदल केला जात नाही. आपल्या देशामध्ये गुरुकुल शिक्षण पद्धती होते. त्या गुरुकुल शिक्षण पद्धतीमधून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी घडायचे. भारतावर राज्य करायचे असेल तर सुरुवातीला त्या देशाच्या शिक्षण पद्धतीमध्ये बदल करावा लागेल असे इंग्रजांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गुरुकुल शिक्षण पद्धतीमध्ये बदल करून लॉर्ड मॅकेलीनी कार्यान्वित केलेली व इंग्रजांच्या सोयीची शिक्षण पद्धती सुरू केली. आजही स्वातंत्र्य झाल्यानंतर भारतात कमी अधिक प्रमाणात ती शिक्षण पद्धती सुरू आहे. विषयाच्या अनुषंगाने दर्यापूर तालुक्यामध्ये असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळा ओस पडलेल्या आहेत. त्या शाळांना नूतनीकरण करून इंग्रजी माध्यम सुरू केले तर गोरगरीब मुलांना त्या ठिकाणी योग्य पद्धतीने शिक्षण घेता येईल. नाहीतर आजचे शिक्षण हे फार महागडी वस्तू झाली आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात प्रायव्हेट स्कूलला विना अनुदानित स्तरावर मान्यता देणे, दुसरीकडे सुरू असलेल्या शासनाच्या शाळा बंद कशा पडतील यासारखे उदासीन धोरण राबविल्या जात आहे. या धोरणांचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष दर्यापूर ग्रामीणच्या वतीने निषेध करून आर्थिक स्थिती नसलेल्या आपल्या मुलाला खाजगी इंग्रजी शाळेतील प्रवेशी शुल्कामुळे शिकवणे शक्य नाही. त्यामुळे शासनाने सुरू असलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये इंग्रजी शिक्षण उत्तम दर्जा निर्माण केला तर गोरगरिबांची मुलं मोठ्या प्रमाणात इंग्रजी माध्यमातून शिकू शकतील, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, डॉक्टर सुशील गावंडे, शहराध्यक्ष बाबूभाई, माजी शिक्षण सभापती अमोल गहरवाल, सहकारी सोसायटीचे उपाध्यक्ष अनंत राऊत, माजी शहराध्यक्ष कपिल पोटे, माजी तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस नितीन गावंडे, माजी जिल्हा संघटक अनिरुद्ध होले, माजी शहर सरचिटणीस रियाज, माजी शहर कार्याध्यक्ष संतोष ढोकणे, सोशल मीडिया प्रमुख पार्थ लोडम उपस्थित होते. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.